नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो सतरावा हप्ता आहे तो हप्ता या दिवशी मिळणार आणि त्या तारखेविषयी अनेक व्हिडिओ आज Social Media च्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहेत. तर मित्रांनो, याबाबत जे सत्य आहे ते सत्य काय आहे, त्याचबरोबर जो पीक विमा आहे रब्बी आणि खरीपचा दोन हजार तेवीसचा, या पीक विम्याविषयी सुद्धा अनेक व्हिडिओ Social Media वरती येत आहेत. तर त्या पाठीमागेही काय नक्की खरं आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नक्की खरंच पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे किंवा पीक विम्याचे पैसे आहे या ठराविक तारखेला येणार आहेत का, तर त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर अगदी लाईव्हमध्ये आपण ही जी माहिती आहे ही माहिती पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तुमच्या मोबाईलमध्ये असलेले जे क्रोम ब्राउझर आहे ते ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये पीएम किसान असं टाईप करून ते सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पीएम किसानची ऑफिशियल वेबसाईट जी आहे ही वेबसाईट या ठिकाणी ओपन झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. इथं एक ऑप्शन आहे की पाठीमागचा जो सोळावा हप्ता होता तो सोळावा हप्ता कधी वितरित केला गेला, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा सोळावा हप्ता शेतकरी बांधवांना इथं मिळालेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, जो सतरावा हप्ता आहे या सतराव्या हप्त्याची तारीख अजूनपर्यंत निश्चित अशी करण्यात आलेली नाही. जर ती तारीख जर निश्चित केली गेली तर या ठिकाणी ती तारीख दाखवली जाते. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो, जे अनेक व्हिडिओ आज तुम्हाला पाहायला मिळतात त्याच्यावरती विश्वास कितपत ठेवायचा हे तुम्ही ठरवायचं आहे. तुम्ही स्वतः पीएम किसानच्या पोर्टलवरती येऊन अशा प्रकारची माहिती आहे ही माहिती तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, पीक विम्यासंबंधी सुद्धा आपण माहिती अशाच प्रकारे ऑनलाईन काय माहिती मिळते का ते या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर इथं क्रोम ब्राउझरमध्ये पीक विमा दोन हजार तेवीस असं टाकून सर्च करायचं आहे. त्यानंतर ही पहिली एक साईट इथं मित्रांनो आपल्याला पाहायला मिळते, प्रधानमंत्री पीक विमा योजना नावाची. या ठिकाणी बरेचसे ऑप्शन आहेत. याही ऑफिशियल वेबसाईटला मी भेट देऊन बरीचशी माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला, पण याही ठिकाणी पीक विम्याशी संबंधित अशी कोणतीही विशिष्ट तारीख पाहायला मिळाली नाही. इथं कृषीविषयक माहिती नावाचा एक ऑप्शन आहे, आपण पाहूयात यामध्ये काय दर्शवलेलं आहे ते. इथं जर तुम्ही मित्रांनो पाहिलं, हे जे आहे हे जे आर आहेत आणि हे जे आर जवळ दोन हजार तेवीसचे आहेत मित्रांनो. दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार तेवीस, एक एक दोन हजार एकवीस, एक एक दोन हजार एकवीस आणि एक एक दोन हजार पंधरा हे जे आर आहेत. तर बाकीची जी माहिती आहे याच्यामध्ये बरेचसे ऑप्शन आहेत. ही ऑप्शन मी पडताळून पाहिले, याच्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी, कारण हा ही जी वेबसाईट आहे कृषी विभागाची वेबसाईट आहे, याच्यावरती कोणतीही तारीख, आता इथं प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती पाहूयात आपण क्लिक करून. तर इथंही मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर ते जी आर इथं दाखवले आहेत आणि जी आर अगदी पंचवीस सात दोन हजार तेवीसच्या पूर्वीचे हे जी आर आहेत. लास्टचा जी आर या ठिकाणी मित्रांनो पंचवीस सात दोन हजार तेवीस पूर्वीचा आहे. इथं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेशी संबंधित त्या हप्त्याचे वितरण करण्यासंबंधित हे जे जी आर आहेत हे जी आर आहेत आणि दस्तऐवजाचा प्रकार मित्रांनो या ठिकाणी पीक विमा असं दिलेला आहे. तर मित्रांनो, याशिवाय आपण बॅकला जाऊन अजून काही माहिती मिळते का हे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसरी एखादी साईट प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार तेवीस चोवीस टाकल्यानंतर बरीचशी माहिती इथं ओपन झाली आहे, परंतु पक्की माहिती पीक विम्यासंबंधी या ठिकाणी कुठंच दाखवलेली नाही. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो, जे तुम्ही पाहत आहे त्याच्यावरती विश्वास ठेवा न ठेवा हा तुमचा विषय आहे, परंतु जोपर्यंत पैसे आपल्या हातात येत नाहीत तोपर्यंत पीक विमा काही आपला नाही हे समजायला काही हरकत नाही. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. अशाच प्रकारच्या माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.